नमस्कार. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात आपण बघतो कुरुक्षेत्रावर युद्धाआधीचं वातावरण कसं एकदम तापलेलं आहे. दोन्ही बाजूचे योद्धे शंख फुंकून घोषणा करतायत.
हो, ती युद्धाची नांदीच आहे म्हणा ना.
अगदी. आणि आज आपण याच अध्यायातल्या एका विशिष्ट श्लोकावर लक्ष केंद्रित करणार आहोत. श्लोक क्रमांक 18.
18वा श्लोक.
हो. आपल्याकडच्या माहितीनुसार हा श्लोक पांडवांच्या बाजूच्या आणखी काही महत्त्वाच्या योद्ध्यांनी केलेल्या शंखनादबद्दल सांगतो. म्हणजे फक्त प्रमुख नायकच नाहीत, तर इतरही वीर.
बरोबर. तो श्लोक मुळात असा आहे: द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहुः शंखान दद्मुः पृथक पृथक.
अच्छा.
हा श्लोक महत्वाचा आहे, कारण यातून केवळ ती औपचारिक घोषणा नाही आहे, तर युद्धाच्या सुरुवातीला पांडवांची मानसिक तयारी, त्यांची व्यूहरचना याबद्दल आपल्याला कल्पना येते.
हो, म्हणजे हा आवाज फक्त रणांगणावर नाही, तर प्रतिस्पर्ध्याच्या मनात पण पोचवायचा होता.
अगदी, मनोवैज्ञानिक दबाव नक्कीच.
या श्लोकाचा सरळ मराठी अर्थ बघितला तर असा होतो: हे पृथ्वीच्या अधिपती म्हणजे धृतराष्ट्र, द्रुपद, द्रौपदीचे पाचही पुत्र आणि महाबाहू म्हणजे बलवान असा सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू, या सगळ्यांनी सुद्धा आपापले शंख वेगवेगळे वाजवले.
बरोबर. म्हणजे मोठे योद्धे तर आहेतच आघाडीवर, पण त्यांच्यासोबत हे वीर सुद्धा पूर्ण तयारीनिशी आणि आत्मविश्वासाने उभे आहेत.
आणि हे वीर कोण होते हे पण महत्वाचं आहे की नाही?
नक्कीच. एक एक करून बघूया. पहिले म्हणजे द्रुपद.
पांचाल देशाचे राजा, द्रौपदीचे वडील.
हो, पांडवांचे सासरे आणि एक महत्वाचे सहयोगी. त्यांची उपस्थिती म्हणजे युतीचं बळ दर्शवते.
मग द्रौपदेय म्हणजे द्रौपदीचे पाच पुत्र.
अगदी. द्रौपदेय म्हणजे द्रौपदीचे पाच पुत्र: प्रतिविंध, सुतसोम, श्रुतकीर्ती, शतानेक आणि श्रुतसेन. ही म्हणजे पुढची पिढी, तरुण राजकुमार जे खांद्याला खांदा लावून लढायला सज्ज होते.
आणि मग सौभद्र म्हणजे सुभद्रापुत्र अभिमन्यू.
हो, वीर अभिमन्यू, अर्जुनाचा आणि सुभद्रेचा मुलगा. आणि त्याला काय म्हटलंय? महाबाहू.
महाबाहू म्हणजे प्रचंड ताकदवान.
बरोबर. त्याच्या तरुण वयातलं त्याचं सामर्थ्य आणि पराक्रम यातून दिसतो.
तर या सगळ्यांनी पृथक पृथक म्हणजे वेगवेगळे शंख वाजवले असं म्हटलंय. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? फक्त प्रत्येकाने आपापला वाजवला इतकंच, की काही विशेष अर्थ आहे यात?
तुम्ही बरोबर मुद्दा पकडलाय. या पृथक पृथकमध्ये खरंच गंमत आहे बरं का.
अच्छा.
याचा एक अर्थ सरळ आहे की प्रत्येकाने स्वतःचा स्वतंत्र शंख वाजवला. हे त्यांच्या वैयक्तिक अस्तित्वाची आणि पराक्रमाची द्वाही होती. प्रत्येकाचा स्वतःचा आवाज.
Individual bravery.
अगदी. पण दुसरा आणि मला वाटतं जास्त महत्वाचा अर्थ म्हणजे ही केवळ वैयक्तिक गर्जना नव्हती, तर हे एका मोठ्या सामूहिक शक्तीचं प्रदर्शन होतं.
मग?
म्हणजे बघा, आधीच्या श्लोकात अर्जुन, भीम यांच्या शंखांचा नावांसकट उल्लेख आहे.
देवदत्त, पौंड्र.
हो, त्यांचे खास शंख होते. शंख वाजवतात. हे काय दाखवतं? तर पांडव पक्षाची केवळ संख्या नाही, तर त्यांच्या सेनेची खोली आणि व्यापकता.
म्हणजे ही एक प्रकारची स्ट्रॅटेजी होती. संदेश होता की आमची दुसरी फळी पण तितकीच तयार आहे.
नक्कीच. हे एक ठरवून केलेलं शक्ती प्रदर्शन होतं. आम्ही फक्त प्रमुख नायकांवर अवलंबून नाही आहोत. आमची दुसरी फळी, आमची युवा पिढीही तितकीच तयार आणि सामर्थ्यवान आहे.
अरे बापरे! म्हणजे हा आवाज एकाच वेळी कितीतरी पातळ्यांवरचा संदेश होता. वैयक्तिक शौर्य, सामूहिक एकजूट आणि भविष्याचं प्रतिनिधित्व करणारी तरुण पिढीची सज्जता. कौरवांच्या मनात नक्कीच धडकी भरली असेल हे ऐकून.
हो ना? हे केवळ आवाजाचं युद्ध नव्हतं, तर ती मानसिक खच्चीकरणाची सुरुवात होती असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
हा शंखनाद म्हणजे केवळ युद्धाचा बिगुल नव्हता, तो होता पांडवांच्या आत्मविश्वासाचा, त्यांच्या न्यायपूर्ण लढ्याच्या दृढनिश्चयाचा आणि त्यांच्याकडे असलेल्या मनुष्यबळाच्या ताकदीचा एकत्रित आविष्कार.
द्रुपदांसारखे अनुभवी राजे,
द्रौपदीचे पुत्र आणि अभिमन्यूंसारखे तेजस्वी तरुण योद्धे, या सगळ्यांचा सहभाग पांडवांच्या बाजूनं एक सकारात्मक आणि शक्तिशाली ऊर्जा निर्माण करत होता, यात शंका नाही.
हो. हो. तर थोडक्यात या एका श्लोकातून आपल्याला कुरुक्षेत्रावरच्या केवळ मोठ्या नावांपलीकडच्या योद्ध्यांची सज्जता आणि त्यांचा उत्साह कळतो. प्रत्येकाचा स्वतंत्र शंखनाद त्यांच्या अस्तित्वाची आणि धैर्याची साक्ष देत होता.
आणि एकत्रितपणे तो एक मोठा रणनाद बनत होता, पांडवांच्या बाजूचा आत्मविश्वास दर्शवणारा.
अगदी.
आणि इथेच एक विचार मनात येतो बरं का.
काय?
आपण म्हणतोय पृथक पृथक शंखान दद्मुः, वेगवेगळे शंख वाजवले.
हो.
आता जशी प्रमुख योद्ध्यांच्या शंखांची नावं होती, त्यांचं महत्त्व होतं, तसं या द्रुपद, द्रौपदेय किंवा अभिमन्यू यांच्या शंखांचंही काही वैशिष्ट्य असेल का?
हो.
काही वेगळी ओळख किंवा नाव?
अच्छा, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो ना, त्यांची काही वेगळी कहाणी असेल का जी आज आपल्याला माहीत नाहीये? हा एक काय म्हणतात त्याला, कुतूहलाचा विषय नक्कीच आहे. श्रोत्यांनी पण यावर विचार करायला हरकत नाही.